पाणी आमच्या हक्काचं, पाणी संघर्ष समितीचा. बघताय काय? बघताय काय?
टेंभूच्या पाण्यासाठी होणार आर या पार लढाई, डी.एस. देशमुख. टेंभू योजनेचे पाणी कडेगावसह अन्य आसपासच्या गावात पिण्यासाठी व शेतीसाठी पुरेसे मिळावे याकरिता आर या पार असे आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन पाणी संघर्ष समितीतर्फे प्रांताधिकारी, टेंभू ऑफिस मुख्याधिकारी, पोलीस निरीक्षक कडेगाव यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की आपल्या कडेगाव शहर व आसपासच्या गावातील पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लावण्यासाठी आता नाही तर कधी नाही अशा प्रकारचा पाण्यासाठी लढा करण्यात येणार आहे. टेंभू योजनेचे पाणी पुरेसे मिळावे यासाठी ग्रामपंचायत नेरली, अपशिंगे, कोतावडे, शाळगाव यांनीही प्रांताधिकारी यांना पत्रे सादर केली आहेत. निवेदनात टेंभू योजनेच्या पाण्याचे आवर्तन, सुरली व कामती आवर्तन एकाच वेळी सुरू राहणे, पाणी उपसा करणारे पंप बदलून जास्त पॉवरचे बसवणे, कडेगाव तलावात बंदिस्त पाईपलाईनने पाणी पुरवठा करणे, टेंभू अभियंता रेड्डीयार यांच्या भ्रष्ट कामांची चौकशी करणे यासारख्या मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मागण्या मान्य होईपर्यंत 11 जून 2024 रोजी प्रांत कार्यालयाकडे कडेगाव शहरातील नागरिक व शेतकरी यांचा टेंभूच्या पाण्यासाठी पाणी संघर्ष समितीतर्फे भव्य आक्रोश मोर्चा होणार आहे. 25 जून व 26 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक कडेगाव येथे कडेगाव शहरातील नागरिक व पाणी संघर्ष समिती शेतकरी यांचे ठिय्या आंदोलन होणार आहे. त्याची दखल शासनाने प्रशासनाने घेतली नाही तर 27 जून 2024 रोजी पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी.एस. देशमुख छत्रपती शिवाजी महाराज चौक कडेगाव येथे आमरण उपोषणाला बसणार व कडेगाव शहरातील नागरिक साखळी उपोषण करणार. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी.एस. देशमुख, संयोजक अभिमन्यू वरुडे, प्रकाश गायकवाड, संजय तडसरे, रघुनाथ गायकवाड, संदीप देसाई, उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळी, नगरसेवक दादा माळी, दादा रासकर, विशाल जाधव, आसिफ इनामदार, दत्ता माळी, महेश शिंदे, प्रकाश शिंदे, राजेंद्र थोरात, जीवन करकटे, सतीश गरुड, बजरंग अडसुळे, नामदेव रासकर आदी उपस्थित होते.
पाणी संघर्ष समितीचा.
अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी संघर्ष समितीचा. अरे पाणी संघर्ष समितीचा. बघताय काय? बघताय काय? पाणी संघर्ष समितीचा. पाणी आमच्या हक्काचं.